राज्या वेळा कजा सत्ता दिनाच्या समारंभाला उपस्थित स्वतंत्र संग्राम सर्व सैनिक सन्मानिय न्यायमूर्ती सन्माननीय सर्व लोकप्रतिनिधी खासदार आमदार माजी नगरसेवक स्थानिक समाज संस्थेचे पदाधिकारी ज्येष्ठ नागरिक शासकीय अधिकारी

येणाऱ्या संविधानाला मी सर्वप्रथम अभिवादन करतो मित्रांनो आज सभिन झालेली जवळपास सात्तर वर्षापूर्वी आजच्या दिवशी अहमद सर्वांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वलीला देशाला अर्पण केला स्वित्राला अर्पण करताना या देशाच्या प्रत्येक नागरिकाला अर्पण करण्यात आले बी द पीपल हा सब्ज त्यांनी दिला होता अथ्या आम्ही भारतातले लोक त्यामुळे आले आजच्या दिवशी त्यांना अभिवादन करणे आमचे कर्तव्य ठरते आज एक प्रजासत्ताक बाबत त्यांना स्वतंत्र देण्याची ज्ञान अन्न केंद्रांना घराद्वारा मुक्ती झाल्यावरतीच ठरवं स्वातंत्र्य दिनांना अभिवादन करतो किंवा आम्ही गरीब दिसू शकत नाही हे या ठिकाणी आवडूनच आणतो

जिसमें मानव के लिए भोजन करने वाला जिसमें केवल मुख्य वाता के लिए के लिए के माध्यम से नगरी जिले रामनाथ काना रामकंचा युवा कालुका लोहा जिसे 20 एक घर उत्पन्ना रस्ता कसने तक ही लेने गया खाना है नगरी के नाम वाले ओबीस करने निर्माण का स्कम्बर मुरी स्कम्बर मुरी जाति वस्ती दो स्नू करने आ आश्रम कार्य की

आणि पुरस्कार ज्यांना मिळणारे त्याचे मी कौतुक करतो आणि भाषण थांबतो सजा सत्कार दिनाच्या मुलांच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा आणि आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देऊन थांबलो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र हॅलो

साधारणत मागच्या वर्षी राज्य आणि राष्ट्रीय खातेशासंची स्त्रीनाथ फर्जीचा हा चित्ररथ या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर संचलनासाठी सज्ज आहे प्रकल्प या प्रकारे शेतकऱ्यांच्या आरोग्याची तर काळजी घेत परंतु